नमस्कार मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? सगळ्यात आधी प्रॉपर्टी दाखवण्याआधी ह्या प्रॉपर्टीच्या सराउंडिंग एरिया मी तुम्हाला नेहमी दाखवत असतो. तो बघा, हा लोकेशन आहे Lodha premier manpada म्हणतात या लोकेशनला. एकदम ब्रँड न्यू, आत्ताच रेडी झालेल्या नवीन फ्रेश बिल्डिंग्स आहेत. अनयूज अनटच प्रॉपर्टी तुम्हाला इथे एक्सपिरियन्स करायला मिळतात. एक्सेलंट सोसायटी मित्रांनो, Lodha Palava सिटीमध्ये तुम्हाला बघायला मिळतो हा project, Lodha premier Manpada, excellent location. आता बऱ्यापैकी मला रिपीट झालेला क्वेश्चन आहे, साईट कुठे आहे, हा प्रोजेक्ट कुठे आहे तुमचा? तर मित्रांनो, गुगलवरती या सरळ Lodha premier manpada असं सर्च करा गुगलला आल्यावरती. ठीक आहे, हे सर्च केल्यावरती तुम्हाला एक्झॅक्टली ही लोकेशन मिळेल, Lodha premier manpada. हा ॲड्रेस बघून घ्या, या ॲड्रेसच्या लोकेशनला मी तुम्हाला ही प्रॉपर्टी दाखवणार आहे. सो आलं लक्षात तुमच्या? गुगलला जायचं, Lodha premier manpada सर्च करायचं, पोचाल तुम्ही ह्या एक्झॅक्टली लोकेशनला. सकाळी अशा पद्धतीने गार्डन्स व्ह्यू तुम्हाला बघायला मिळतात, मुलांना खेळायला प्ले एरिया बघायला मिळतो. फ्रेश प्रॉपर्टी फक्त तुम्हा लोकांसाठी, नवीन बिल्डिंग, नवीन कन्स्ट्रक्शन, नवीन property, excellent service, excellent facility फक्त तुम्हा लोकांसाठी. चला प्रॉपर्टीचा व्हिडिओ स्टार्ट करूया. मित्रांनो, आज आपण एक्सपिरियन्स करतो आहे एक 2 BHK property. ह्या 2 BHK प्रॉपर्टीमध्ये तुम्हा लोकांना 574चा युजेबल कार्पेट एरिया आणि अराऊंड तुम्हाला 850च्या घरात, 875च्या घरात super built up area with car parking देखील ही प्रॉपर्टी तुम्हाला बघायला मिळते. मित्रांनो, ही property unused untouch fresh property फक्त तुमच्या लोकांसाठी आहे. 2 BHK property, Lodha premier Manpada, Dombivli East येथील अगदी premium society, premium building, premium project, Lodha बिल्डरचा project आहे मित्रांनो, फक्त तुम्हा लोकांसाठी. 2 BHK property, 574चा usable carpet area, 850 875च्या घरात super built up area with car parking तुम्हा लोकांसाठी रेंटलसाठी उपलब्ध आहे. मित्रांनो, ही प्रॉपर्टी तुम्हा लोकांसाठी रेंटलसाठी उपलब्ध आहे. ही प्रॉपर्टी अनयूज अनटच आहे. बघा, प्रॉपर्टीचा व्हिडिओ पूर्णपणे एक्सपिरियन्स करा. सगळं काही तुम्हाला व्यवस्थित मी दाखवतो या प्रॉपर्टीमध्ये काय बघायला मिळतंय, काय बघायला मिळत नाही आहे. काही अशा पद्धतीने व्ह्यू तुम्हाला एक्सपिरियन्स करायला मिळतोय. प्रॉपर्टी आहे त्या कंडिशनमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. आम्ही ग्रेट पद्धतीने तुम्हाला ही प्रॉपर्टी क्लिनिंग कंडिशनमध्ये ऑफर करू, मेंटेन कंडिशनमध्ये ऑफर करू. तसं मेंटेनन्सचा काही गरज नाही आहे. अनयूज अनटच फ्रेश प्रॉपर्टी आहे. आत्ताच सेलरचं बायरचं पजेशन झालं या प्रॉपर्टीवरती आणि ही प्रॉपर्टी तुम्हा लोकांसाठी बायरने रेंटलसाठी उपलब्ध केली आहे. प्रॉपर्टीच्या बऱ्यापैकी डिटेल्स मी तुम्हाला शेअर करणार आहे. हा प्रॉपर्टीचा व्हिडिओ तुम्ही स्टार्ट टू एंड बघत राहा. आता तुम्ही एक्सपिरियन्स करताय तुमचा किचन सेक्शन. यात तुम्हाला दोन प्लॅटफॉर्म बघायला मिळत आहे मित्रांनो. समोर तुम्ही एक्सपिरियन्स करताय तुमचा फ्रीज सेक्शन आहे. एक फ्रेंच विंडो तुम्हाला इथे ऑफर करण्यात आली आहे, ज्याने तुम्हाला लाईट सोर्स चांगला मिळतोच आहे, व्हेंटिलेशन पण चांगलं बघायला मिळतं. आणि काही अशा पद्धतीने दोन प्लॅटफॉर्म जर तुमच्या किचनमध्ये उपलब्ध असले तर ते तुम्हाला डेली लाईफमध्ये खूप उपयुक्त ठरतात. सो ही फ्रेश अनयूज अनटच प्रॉपर्टी फक्त तुम्हा लोकांसाठी रेंटलसाठी उपलब्ध आहे. एक ग्रेट प्रॉपर्टी आहे, खूप उत्कृष्ट सर्व्हिस देते. 24 तास पाणी मिळतं तुम्हाला इथे, 24 तास इलेक्ट्रिसिटी आहे. सो ही एक खूप चांगली उत्तम बाब आहे तुम्हा लोकांसाठी. सेफ्टी पर्पज सगळ्या प्रिकॉशन्स इथे घेण्यात आल्या आहेत, तसे LODHA बिल्डर घेतच असतात, त्या पद्धतीने देखील तुम्हाला बऱ्यापैकी गोष्टी इथे बघायला मिळतात. आता मी तुम्हाला नेतोय तुमचा पॅसेज सेक्शनला. चला आता पॅसेज सेक्शन एक्सपिरियन्स करूया आपण. हा आहे तुमचा पॅसेज सेक्शन. यालाच लागून तुम्हाला तुमचा एक कॉमन बेडरूम बघायला मिळतो, ज्यात तुम्हाला ideal cupboard section, French window offer करण्यात येत आहे, AC offer करण्यात येत आहे. खूप डिसेंट आणि उत्कृष्ट स्पेस तुम्हाला इथे एक्सपिरियन्स करायला मिळतो मित्रांनो. अशा पद्धतीची ही 2 BHK property Lodha premier Manpada इथे तुम्हा लोकांसाठी रेंटलसाठी उपलब्ध आहे. सो काही अशा पद्धतीने तुम्हाला ओपन व्ह्यू एक्सपिरियन्स करायला मिळणार आहे. ही एक खूप ग्रेट बाब आहे. अंडर कन्स्ट्रक्शन प्रोजेक्ट आहे, नवीन प्रोजेक्ट आहे, अजून ऑलमोस्ट कोणीच इथे जास्त लोक राहायला आलेले नाही आहेत. अशा कंडिशनमध्ये तुम्हाला खूप छान सर्व्हिस इथे एक्सपिरियन्स करायला मिळते, स्पेस एक्सपिरियन्स करायला मिळतो, ग्रीनरी झोन एक्सपिरियन्स करायला मिळतो, ओपन स्पेस एक्सपिरियन्स करायला मिळतो. पूर्णपणे मालकीने तुम्ही हा स्पेस यूज करू शकतात. बघा, एक स्मार्ट ड्राय बाल्कनी तुम्हाला ऑफर करण्यात येते तुमच्या बाथरूम सेक्शनला घेऊन. इथे तुम्ही कपडे वगैरे ड्राय करू शकतात. वॉशिंग मशीनसाठी आयडल स्पेस मिळून जातो. व्हेंटिलेशनसाठी, लाईट सोर्ससाठी देखील हा स्पेस खूप उत्तम ठरतो. तर हा एक स्मार्ट स्पेस आहे जो तुम्हाला ह्या प्रॉपर्टीमध्ये एक्सपिरियन्स करायला मिळतोय. अशा गोष्टी असल्या पाहिजे प्रॉपर्टीमध्ये जे तुम्हाला एक कन्व्हिनियन्स प्रोव्हाइड करतात प्रॉपर्टीमध्ये. तर ही खूप सुंदर बाब आहे. एक्सेलेंट प्रॉपर्टी, अनयूज, अनटच, उत्कृष्ट दर्जाची तुम्हाला इथे क्वालिटी एक्सपिरियन्स करायला मिळणार आहे. सो ही ग्रेट प्रॉपर्टी फक्त तुम्हा लोकांसाठी उपलब्ध आहे. So don't miss out. प्रॉपर्टीचा व्हिडिओ बघत राहा. अजून पुढे ग्रेट गोष्टी मी तुम्हाला एक्सप्लेन करतोय. आता नेतोय मास्टर बेडरूममध्ये तुमच्या. या मास्टर बेडरूममध्ये मी तुम्हाला सगळ्यात आधी दाखवतो तुमचा हा ग्रेट मास्टर बेडरूम. बघा, इथून तुम्हाला मी दाखवतोय, हा एक्सेलेंट स्पेस तुम्हाला इथे अनुभवायला मिळतो. खूप सुंदर स्पेस आहे मित्रांनो. यात हा डेडिकेटेड तुम्हाला एक छानपैकी कबर्ड सेक्शन्स बघायला मिळतोय. हा तुमचा फ्रेंच विंडो सेक्शन. इथून मी तुम्हाला तुमचा व्ह्यू दाखवतो. काही अशा पद्धतीने व्ह्यू आहे बघा.
ओपन व्ह्यू, पूर्णपणे ओपन व्ह्यू, काही ब्लॉकेज नाही. अगदी सुंदर व्ह्यू तुम्हाला अनब्लॉकेबल व्ह्यू मिळतोय. काही समोर बिल्डिंग नाही आहे, ग्रीनरी झोन तुम्हाला बघायला मिळणार आहे. आयडियल तुमचा कबर्ड सेक्शन, तुमचा स्मार्ट बाथरूम, ज्यात तुम्हाला पूर्णतः जॅगवार फिटिंग बघायला मिळते आणि उत्कृष्ट स्टायलिंग देखील बघायला मिळते. गिझर, AC आणि बऱ्यापैकी बेसिक फॅसिलिटीज तुम्हाला प्रॉपर्टीमध्ये उपलब्ध करून देण्यात आले आहेत. जसं ट्यूबलाईट झाले, फॅन झाले, ह्या गोष्टी तुम्हाला बऱ्यापैकी कन्व्हिनियन्स उपलब्ध करून देतात प्रॉपर्टीमध्ये. सो काही अशा पद्धतीने हा आहे तुमचा मास्टर बेडरूम. सो मित्रांनो, तुम्हाला एक टूर देतो मी, शॉर्ट टूर. आता आपण बेडरूममधनं एक्झिट करतोय. हा तुमचा पॅसेज सेक्शन, हा तुमचा कॉमन टॉयलेट बाथरूम, हा तुमचा बेडरूम, हा तुमचा किचन ज्यात दोन प्लॅटफॉर्म मिळतात तुम्हाला आणि हा उत्कृष्ट असा तुमचा ग्रेट लिव्हिंग रूम, ज्यात बाल्कनी देखील ऑफर केली जाते आणि ह्या बाल्कनीतून तुम्ही unstoppable great open view, excellent view enjoy करू शकतात. सो मित्रांनो, ह्या प्रॉपर्टीचा रेट आहे 15,000 आणि डिपॉझिट आहे 60,000. तुम्ही इंटरेस्टेड असाल मला नक्की कॉल करा. धन्यवाद.